आपण वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे जे मेळावे आहेत ते बघितले असतील, परंतु बुलढाणा शहराला लागूनच असलेल्या माळवीर या परिसरामध्ये आता मुस्लिम धर्मियांचा 13, 14 आणि 15 या 3 दिवसांसाठी मोठा मेळावा जो आहे तो होणार आहे. ज्या ठिकाणी आपण आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकताय, जी तयारी आहे ती तयारी या ठिकाणी पूर्णपणे सुरू आहे. मोठ्या संख्येनं जवळपास विदर्भातील 5 जिल्ह्यातून मुस्लिम बांधव या ठिकाणी येणार आहेत. त्याची जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या संख्येनं लोक येणार असल्यामुळं शौचालयाची व्यवस्था असेल, त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांमध्ये जे वजू केला जातो त्या वजू करण्यासाठीची व्यवस्था असेल, त्याचबरोबर जे मुस्लिम धर्मगुरू आहेत ते या ठिकाणी येऊन माणसाने माणसासोबत कसं वागावं, माणुसकीचा धर्म कसा पाळावा या संदर्भात या ठिकाणी उपदेश जो आहे तो केला जाणार आहे. आणि प्रथमच जे आहे बुलढाणा शहराला लागून हे जो मेळावा आहे तो भव्य असा मेळावा या ठिकाणी होणार आहे. तर पाचही जिल्ह्यातून जवळपास 5 ते 6 लाख लोक जे आहेत, नागरिक जे आहेत, मुस्लिम बांधव जे आहेत ते या ठिकाणी येणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये जे नागरिक आहेत, जे मुस्लिम बांधव आहेत ते येणार आहेत आणि त्यासाठीची ही तयारी जी आहे मागील 1.5 महिन्यांपासून सुरू आहे. आणि जवळपास 100 एकराचा हा परिसर आहे, ज्यामध्ये पार्किंगची व्यवस्था देखील आहे आणि येणाऱ्या या बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाणार आहे. तर त्यांना राहण्यासाठी ती देखील व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. आपण बघू शकताय परिसरामध्ये हा पेंडॉल जो आहे, पेंडॉल भव्य दिव्य असा पेंडॉलची निर्मिती जी आहे ती केली गेलेली आहे आणि स्टेज देखील या इथे मोठा लावण्यात आलेला आहे. मुस्लिम बांधवांना या इस्तेमामधून काय नेमका संदेश मिळतो आणि या जागेवर इतर धर्मीय देखील येऊ शकतात असं देखील या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.